नमस्कार, मी विद्या तुमचे सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे ती वाळवणीची रेसिपी आहे. वर्षभर टिकणारी चटपटीत अशी आज आपण कैरी करणार आहोत. आंबट तिखट गोड अशी आज आपण कैरी करणार आहोत. चला तर मग वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. चटपटीत कैरी करण्यासाठी इथे मी 5 कैऱ्या घेतलेल्या आहेत. कैरी घेताना एकदम कच्चीवाली कैरी घ्यायची आणि टणकवाली कैरी घ्यायची. हिला मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि चांगली व्यवस्थित अशी पुसून घेतलेली आहे. हा त्याचा देठाचा भाग आहे तो पण काढायचा आणि तिला सोलून घ्यायची. ही त्याची वरची सालं आहेत ना ती अशी आपल्याला काढायची आहेत. ही अशी सालं काढली ना ती कैरी जास्त दिवस टिकते, त्याला मग कीड लागत नाही. सालं असेल तर कधी कधी त्याला कीड पण लागते. अशा प्रकारे आपली कैरी ती सोलून झालेली आहे. माझी ही एक कैरी आहे ना ती पिकलेली सारखी लागते, नरम आहे म्हणून मी तिला कापणार नाही आहे. तिला आपल्याला असे पीस करून घ्यायचे, एकदम जास्त मोठेही नाही आणि एकदम बारीकही नाही. अशा प्रकारे आपल्याला सर्व कैऱ्या आहेत ना त्या कापून घ्यायच्या आहेत. त्या माझ्या थोड्या जरा नरमच आहेत, तुम्हाला एकदम व्हाईटवाल्या कडकवाल्या भेटल्या ना तर तुम्ही नक्की त्याच वापरा. सर्व कैरी आहे ते आपल्याला अशा प्रकारे कापून घ्यायचे आहे. जो हा बाटेला गर असेल ना तो पण काढायचा. सर्व कैरी आहे ती कापून झालेली आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा घरचा लाल मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा चाट मसाला. याला आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. चांगल्या फोडीना चाट मसाला आणि आपला घरचा लाल मसाला चांगला व्यवस्थित असा लागला पाहिजे. आपण अजून ह्याच्यामध्ये इतर साहित्य घालणार आहोत. तर आपण ह्याच्यामध्ये लगेचच मीठ घातलं ना तर कैरीला पाणी सुटणार, मग आपल्याला इथे लगेचच मीठ घालायचं नाही आहे. तर आपल्याला एक 2-3 तास पंख्याखाली तरी ठेवायचं आहे, नाही तर ऊन असेल तर उन्हामध्ये तरी ठेवायचं आहे. 2 ते 3 तासानंतर ह्याच्यामध्ये आपण इतर मसाले घालणार आहोत. सर्व फोडींना चांगला मसाला लागला पाहिजे. जर तुमची कैरी जास्त असेल तर 2-3 ताटामध्ये घालायची, अशी पसरवायची लांब अशी सैलसैल अशी पसरवली ना की ती पटकन वारंगते, म्हणजे सुकते ती. सकाळी 6 वाजता अशी कापली होती आणि अशीच तिला पंख्याखाली ठेवून दिली होती. बघू शकता तुम्ही आता चांगली व्यवस्थित अशी ती सुकी झालेली आहे. आपण हिला चाट मसाला पण लावलेला आहे. त्याच अंदाजाने जेवढी तुमची कैरी असेल ना तसं ह्याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. आणि अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पावडर आहे आणि अर्ध्या चमच्यापेक्षा जास्त ही पिठी साखर आहे आणि पाव चमचा ह्याच्यामध्ये काळं मीठ घालायचं आहे. मी आणलेलं आहे पण मला आता कुठे मिळत नाही आहे म्हणून मी आता याच्यामध्ये घातलेलं नाही, मी साधंच मीठ वापरलेलं आहे. तर तुम्ही तुमच्याकडे असेल तर तुम्ही ह्याला अर्धा पाव चमचा असं काळं मीठ लावायचं आहे. मस्त अशी चटपटीत अशी कैरी होते. याला चांगलं व्यवस्थित असं मिक्स करायचं आणि सुकी खडखडीत होईपर्यंत ह्याला सुकवून घ्यायची आहे. असा एक एक पीस जरी तुम्ही लावलात ना चाळणीवर किंवा प्लॅस्टिकवर तरी ती पटकन सुकल्या जाईल. आणि उन्हात ठेवायची, उन्हात ठेवली ती पटकन सुकल्या जाते. माझ्या आता इथे घरीच ऊन येते म्हणून मी घरीच ठेवलेली आहे.
आता जेव्हा आंबे मिळत नाहीत ना तेव्हा ही अशी कैरी खाण्यासाठी खूप टेस्टी लागते किंवा प्रेग्नेन्सीमध्ये पण महिलांना का आंबट खावंसं वाटतं काहीतरी चटपटीत, त्याच्यासाठी पण हे असे पीस केले ना आणि खाल्ले तर खूप छान लागतात. आजचा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. बघू शकता तुम्ही आपली चटपटीत कैरी अशी मस्त अशी सुकली आहे. चांगली सुकवायची, जर तेवढी चांगली सुकवाल ना तेवढी ती जास्त दिवस टिकेल. आजचा जर तुम्हाला हा चटपटीत कैरीचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. जर तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या बाजूला बेलचं बटन आहे तर ऑलला सिलेक्ट करा, जेणेकरून मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल. वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते. Thank you.